एकादशीस अन्न पान । जे नर करिती भोजन। श्वानविष्ठे समान । अधम जन तो एक। ऐका व्रताचे महिमान। नेमे आचरती जन। गाती ऐकती हरिकीर्तन। ते समान विष्णूशी। अशुद्ध विटाळसीचे खळ। विडा विडा भिक्षता तांबूल। सांपडे सबळ काळा हाती न सुटे। सेजबाज विलासभोग। करी कामिनीचा संग। तया जोडे क्षयरोग। जन्मव्याधी बळिवंत। आपण न वजे हरिकीर्तना। आणिका वारी जाता कोणा। त्याच्या पापे जाणा। ठेंगणा तो महामेरू। तया दंडी यमदूत। झाले तयाचे अंकित। तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया। एकादशीला भोजन करणारे, जेवण करणारे अधम आहेत. ते खात असलेले अन्न कुत्र्याच्या विष्ठेप्रमाणे विष्ठेप्रमाणे आहे. एकादशी व्रताचे महत्त्व असे आहे की जे कोणी हे व्रत करतील, हरिकीर्तन करतील, ते विष्णू समान होतील. एकादशीला जो पानाचा विडा खाईल त्याने विटाळशीचा स्त्राव खाल्ल्याप्रमाणे होईल, त्याला काळ खाऊन टाकील. या व्रताच्या दिवशी जो पत्नीशी व अन्य स्त्रीशी संग करेल, विविध प्रकारचे भोग घेईल, त्याला क्षय महारोगासारख्या व्याधी भोग व्याधी जडतील. या दिवशी जो हरिकीर्तन करत नाही व इतरांनाही करू देत नाही तो पर्वता एवढ्या पापाचा धनी होतो. त्याच्या पापापुढे मेरू पर्वतही लहान वाटतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक एकादशी व्रत करत नाहीत ते भिक्षेस पात्र आहेत व त्यांना यमदूत शिक्षा देतो.